विजय कारंडे, नामदेव भोसले, ग्रामपंचायत सदस्य निलोफर खतीब, त्याचबरोबर श्रीकांत सावंत आणि राहुल शेटे, सर्वच मान्यवर, विशाल परमार, शेतकरी संघटने तालुका अध्यक्ष मान्य बाळगुण पाटील, सर्वच मान्यवर स्टेजवरती या ट्रस्टीतले मान्यवर आणि गावकरी बंधू आणि बहिणी, आज एक अत्यंत चांगला कार्यक्रम पार पडला गावात. की मंदिर तर छान केलं ट्रस्टीनं, पण मंदिराच्या भोवतीचा परिसर करायला आमच्या गावात कोणाला वेळ मिळाला नाही. निदान राजीव बाबांच्या पुण्याईने तो परिसर स्वच्छ झाला आहे, अत्यंत आनंदाची गोष्ट. कारण मी खरोखर स्तुती करतोय हा विषय नाही आहे, पण आमदार नियोजन कमिटीच्या मिटिंगमुळे निघून गेले इथून. 76 लाखाचा फंड अवघ्या 2 वर्षात न मागता देणे हे माझ्या तर 35 वर्षाच्या राजकीय कारकिर्दीत मी कुठल्या आमदाराकडनं बघितलं नाही. आणि यांनी हर एक विभागात फंड दिला आणि भविष्यात देखील त्यांनी पंचवार्षिकमध्ये मी तुम्हाला खास करून सांगतो, 2.5 कोटी रुपये फक्त पंचायतला न मागता येणारा फंड आहे. तुम्हाला माहित नसेल तर आकडा सांगतो, 2.5 कोटी रुपये. 2.5 कोटी रुपये जरी नियोजनानं खर्च केले असते तर सगळ्या गावचं रूप बदललं असतं. पण गावात दुर्दैव आहे, माजी सरपंच साहेब तुम्हाला मी सांगतो की त्या गावात एक 10-15 तर मंडळाचे झेंडे आहेत, 10-15 मंडळाचे झेंडे आहेत की जे जागी जागी कट्टे बांधून बसवलेले आहेत. पण दुर्दैव आहे, 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन आणि 15 ऑगस्ट भारताचा स्वातंत्र्य दिन, खांद्यावर झेंडा घेऊन 3 वर्षे पंचायत करत होती. ह्याच्यासारखं दुर्दैव आहे गावचं नाही दुसरं गावचं. आणि ही वेळ हेरल्यात सुधारावी लागेल लक्षात ठेवा. आणि जर सुधारलं नाही तर एक पेविंग ब्लॉक आणि गटार ठरलेला आहे, ह्याच्या पलीकडे आपण पोचणार नाही. आणि खरोखरच मी एक पॉलिटिकल टीका किंवा हा विषय नाही, पण शेजारची गावं थोडं का ना बघून या तुम्ही. इलेक्शनच्या 8 दिवसाची इलेक्शन तुम्ही खेळू नका. विचार करून भविष्यात ह्या वर्षात 2022 मध्ये सगळ्या निवडणुका आहेत, ज्यांनी चुकीचं वागले त्यांना हेरल्याचे मतदार निश्चितपणे धडा शिकवतील. काय केलं गावात, कोणतं एक असं दाखवण्यासारखं काम झालं या 8-10 वर्षात गावात मला सांगा की हे काम हेरल्यात एक नवीन आणि सुंदर झालं असं. ह्याचा विचार खरोखर करावा लागेल गाववाल्यांना. आणि त्याचबरोबर ज्या आमदारांनी 75 लाख रुपयाचा फंड दिला त्या आमदारांना भले सगळ्यांनी सर्वांनी पाठिंबा दिला, कुणी आतनं दिला, कुणी बाहेरून दिला, कुणी आतनं उलटं केलं, कुणी बाहेरनं उलटं केलं, पण काही जणांना आज निष्ठेची आठवण झाली की राजू शेट्टी साहेबांनी मदत केली, मदत विसरली.
मित्रो, कसं आहे माहिती आहे का, कुणाला मदत केली कोण विसरतंय आणि कोण आदर्शाचा धडा घ्यायला लागले तेच मला काही समजत नाही. कुणाचा प्रचाराचा बोर्ड लागतोय, आतलं कुठला तिसराच प्रचार करतोय, त्या शोलेतल्या असराणीसारखं आधी इधर जाओ आधी इधर जाओ आणि बाकी मेरे साथ आओ, असले प्रचार आम्ही बघितल्याच आहे या गावात. तर त्यांनी कृपा करून निष्ठेचे आणि आदर्शाचे धडे कोणाला देऊ नये एवढी मी विनंती करतो. कारण ते बाळगोंड पाटील आहेत, तालुका अध्यक्षच आहेत, त्यांना माहित आहे निष्ठा कोण किती जपतंय, कोणाबरोबर जपतंय, काय काय करतंय. तर आज हा सगळा उहापोह करण्याचा विषय नाही आहे, पण विजय कारंडेंनी काही विषय काढले म्हणून आणि मला मांडण्याची वेळ आली, नाही तर टिकेल हा अजून एक महिना दीड महिन्याचा आहे सगळं वावर आहे. पण एवढंच सांगतो की सुज्ञ मतदारांनी सुज्ञपणे भविष्यात 2022 घडवा. या कार्यक्रमाला मला निमंत्रण दिलं हनुमान ट्रस्टच्या सर्व सदस्यांनी, अध्यक्षांनी, त्याबद्दल मी त्यांचा अत्यंत ऋणी आहे. त्याचबरोबर ह्या तरुण मंडळींनी असाच फंड आमदार साहेबांच्याकडनं आणून भविष्यात ह्या गावचा निदान तुमचा तुम्ही तर विकास करून घ्या अशी विनंती करतो आणि माझं छोटंसं मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.